नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
तुकडोजी महाराज यांच्या 55व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आज इथे भव्य अशी Khanjari भजन स्पर्धा होत आहे. या भजन स्पर्धेविषयी काय सांगावं, कारण यशवंतांनी 4-5 वेळा प्रयत्न केला की इथे आमच्या इथे भजन स्पर्धा घ्यायची आहे. आमच्या इथे अल्लीपूरला गेल्या 11 वर्षापासून कंटिन्यू भजन स्पर्धा चालते, कंटिन्यू. आणि त्याचं आयोजनामध्ये कोणी अध्यक्ष किंवा सचिव कोणीच नाही. पॉम्पलेटमध्ये माझं किंवा माझ्या कार्यकर्त्याचं कोणत्याच काम नाव नसतो. 500 लोकांचं सहकार्य असतं. ठीक आहे, मी याच्यासाठी सांगत आहे की नावासाठी लोक मरमर करते. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या कार्यकर्त्याचं एकाचही नाव नसते पॉम्पलेटमध्ये. आणि जवळपास पुढल्या वर्षीचे बक्षीस आमच्यापाशी तयार असते. पुढल्या वर्षीचं म्हणजे या वर्षीचं नियोजन याच वर्षी पुढल्या वर्षी लोक बक्षीस आमचं कबूल करते. रांगा लागते बक्षीस देण्यासाठी. कशासाठी? बक्षीस देण्यासाठी. या वर्षीचा 5,60,000 रुपये खर्च आहे. आम्ही ऑनलाईन हिशोब तिसऱ्या दिवशी पाठवतो. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुमची पण स्पर्धा कंटिन्यू चालावी आणि जो महाराजांचं जे कार्य आहे ते महाराजांचं कार्य निरंतर चालावं. मी त्या दिवशी आलो, प्रार्थनेला आलो, तुकडोजी महाराजांची प्रार्थना. इथं 55-50च्या वरच लोक होती प्रार्थनेला आणि 2-3 मुलं होते, ते मोबाईल खेळत होते. माझं असं म्हणणं आहे की आपल्या गावात इथे साई मंदिर आहे, इथे छोटं आहे, एक छोटीशी प्रार्थना जी म्हातारे लोक आहेत त्यांनी सुरू करावी, कारण ते रिकामे राहते. त्यांनी जर सुरू केली, हरिपाठ होतो, हरिपाठाबरोबर प्रार्थना पण चालू करावी. हरिपाठामध्ये पण म्हातारेच लोक आहेत, लहान मुलं मोबाईलच्या व्यसनी झालेले आहेत. माझी मुलगी 6 वर्षाची मुलगी आहे, सुंदर असं भजन म्हणते, पुढल्या वर्षी भजन स्पर्धेला येतील. तो 6 वर्षाचा कलाकार आहे, बाल कलाकार. आमच्या इथे 40-50 मुलं येतात रोज प्रार्थनेला, 40-50 मुलं. दोड जी आहेत तिथे उपस्थित आपले मेजर दोड साहेब आणि वैद्य साहेब आहेत, त्यांचं दरवर्षी भजन स्पर्धेला अल्लीपूरला बक्षीस असते. असं नाही की त्यांचं यशवंत भाऊचं बक्षीस असते, अनिल भाऊचं पुढल्या वर्षीचं बक्षीस आहे, दिलीप भाऊनं बक्षीस पुढल्या वर्षीचं. तिथं आल्यानंतर इन्स्पायर होते लोक की आपण काहीतरी दिलं पाहिजे. आणि आपल्या गावाचा उत्सव आहे हा सर्व धर्म समभावाचा उत्सव आहे. लोक या मुलांना प्रार्थनेचीच बरोबर आपल्या घरी आपण मोबाईल देतो त्याला कशासाठी, तर तो शांत राहिला पाहिजे. लहानपणापासूनच त्याला मोबाईल हातात येतो. त्याऐवजी तुम्ही एखादी झांज देऊन द्या. त्याऐवजी माझ्या मुलाला मी 3 वर्षात Tabala आणून दिला घरी, 6,000 रुपयाचा Tabala आणून दिला. तुम्ही 6,000चा Tabala आणून द्या घरी, तो लागेल का काहीतरी वाजवून तो घरी एखादी त्याला काय म्हणतो Harmonoum आहे, अन्य साधने आहे वाजव, म्हणजे त्याचं मन त्यात रमलं पाहिजे. असं नाही की त्याला भजनात लावलं म्हणजे आपला अभ्यास विसरेल. ती वेगळी कला आहे आणि या माध्यमातून आपला संस्कार, आपले गुरुदेव सेवा मंडळाचं कार्य आपल्या गावात चालतील.
कारण महाराजांचं कार्य खूप मोठं आहे. महाराजांनी 5500 भजनं लिहिले. ज्या राष्ट्रसंतांचं चौथा वर्ग सुद्धा पास नाही असा माणूस Rashtrasant तुकडोजी महाराज विद्यापीठाला नाव आहे. त्यांचं अभ्यासाचं साहित्य PhD करणारे लोक आहेत, त्यांचं साहित्यावर अभ्यास करते, म्हणजे त्यांना दिव्य शक्ती होती. हे Rashtrasant तुकडोजी महाराज एका धर्माचे, एका पंथाचे नव्हते किंवा एका जातीचे नव्हते, त्यांनी सर्व समाजासाठी काम केलं. त्यांनी महाराजांनी इतकं काम केलंय सर्व समाजासाठी की त्यांच्या भजनाला लोक बंडीनं जायचे, रेंगीनं. त्यावेळेस त्या काळात रेंगीच होती. श्रीकुमारजी आपले पाटील साहेब आहेत, यांचं पण त्यावेळेस इथे विरू आकाजीला मोठी स्पर्धा व्हायची. अनिल भाऊ चालकर यांच्याच गाव, यांचं गाव आहे. विदर्भात नाही महाराष्ट्रात एक नंबर स्पर्धा व्हायची. परंतु ती कशामुळे तुटली? इगोमुळे. इगो जे कार्यकर्त्यात इगो असते, माझं नाव, मी अध्यक्ष झालो पाहिजे, मी सचिव आहे, मग मी काहून मागं घेईन, हा इगो कमी झाला पाहिजे. जर तुम्हाला भजन स्पर्धा चालवायची असेल, सामुदायिक प्रार्थना चालवायची असेल, आपल्या गावाचं नाव रोशन करायचं असेल, आपण इथे लोकांना बोलवतो तर त्याचा मान झाला पाहिजे, अपमान नको. अपमानासाठी आपण स्पर्धा घेतोय का? आपण मान केला पाहिजे. एक प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान ना नका देऊ तुम्ही त्याला काही. लोकांना फक्त मानाची गरज असते, त्याला पैशाची किंवा काही गरज नसते. फक्त मान जर दिला, या भाऊ बसा, फक्त एवढं म्हणणं गरजेचं असते, बाकी काही नसते. लोक मानालाच भुकेले आहे आणि त्या लोकांना जर आपण त्या पद्धतीनं ट्रीट केलं तर लोक आपल्याला पुढल्या वर्षी का भरभरीत तुम्हाला इथे पैसे जमा करून हवी एवढे पैसे, कारण वर्धेत एवढा पैसा आहे की तो कुठे कुठे चालला, तो पैसा तुमच्यापाशी आणून देतील. माझं सांगायचं तात्पर्य बोलण्यासाठी खूप काही आहे, पण आपण आपल्या मंडळातील जे संचालक आहे यशवंत भाऊ, दिलीप भाऊ यांचं खूप मोठं कार्य आहे. यांनी त्यानंतर अनिल भाऊ, आपले प्रमोद भाऊ, आता नावं घेऊ नाही शकत, पण त्यांनी जी ही स्पर्धा उभी केली ही करणं साधी गोष्ट नाही. कारण जो करतो त्याची दुखते कुठेतरी आणि तेव्हाच तो चिडचिड करतो. पण माझं असं म्हणणं आहे कार्यकर्त्यांना आपण चिडचिड करू नये. गेल्या 3 दिवसापासून 4 दिवसाचं जागरण असते, 8-10 दिवसापासून त्यांचं कामधंदे सोडून त्या रिकामा आहे का यशवंत, रिकामा आहे का त्याच्या घरची बाई रिकामी आहे का? रिकामं इथं कोणीच नाही. मी रिकामा आहे का? मी जिल्हा परिषदला आहे, मी रिकामा आहे का? नाही. माझ्यासोबत जे मुलं आहेत ते रिकामे आहे का? त्यांचं उद्या पेपर आहे, परवा पेपर आहे, तरी आम्ही आणतो. कशासाठी? ते 1000-2000 रुपये तुमच्या बक्षीसाठी येतोय का आम्ही? बक्षीसाठी किंवा इथून मंडळ जे येत आहे वाशिम, अकोला, किनवट, आता अकोल्यावरून शेख बुर्जी आहे, मुस्लिम समाजाचा माणूस आहे, मुस्लिम समाजाचा, त्याच्या त्या प्रार्थनेत तो माणूस स्वतः 2 मंडळ घेऊन विदर्भात पूर्ण महाराष्ट्रात फिरतो आणि महाराजांचं कार्य करतो. एका खिशात भगवी टोपी, एका खिशात मुस्लिम समाजाची टोपी घेऊन फिरतो.
असं कार्य आपण महाराजांविषयी केलं पाहिजे. आपण सर्व धर्माचा समन्वय राखला पाहिजे. इथे सर्व धर्माचं कार्य आहे, हे एकट्या कोणाचं काम नाही आणि सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. मी इथे जास्त बोलू शकणार नाही, कारण अन्य कार्यक्रम आहे आणि भजन स्पर्धेला इथे सुरुवात करायची आहे. माझं एकच म्हणणं आहे की आपण आपला शेअर दिला पाहिजे. 1 रुपया का दान करत नाही. आपण लावण्या असेल, kirtan असेल, लावण्या असेल, तर लावण्यासाठी हा पूर्ण मंडप आपल्याला कमी आला असता, कमी आला असता लावण्यासाठी. डान्स असते तर इथं बसायला जागा नसती, मारामारी झाली असती खुर्च्यासाठी, बरोबर आहे. ह्या भजनातून काहीतरी शिकतील. आपल्या घरी जे मुलं आहेत त्यांना पण, इथं तर तुमच्या घरचे मुलं आणले असते, 2 मुलं, त्यांना 2 मुलं पाहिल्याबरोबर त्यांना थोडंसं इन्स्पायर झालं असतं का आपणही काहीतरी झांज वाजवली पाहिजे, Tabala वाजवला पाहिजे. उद्या बाल आणि महिला मंडळाचे पूर्ण भजन आहे. आपण आयुष्यात कितीतरी वेळ इकडे तिकडे वाया घालतो. आपल्या घरी जे मुलं आहेत, आपल्या घरी सुना आहेत, काम तर खूप लोकांना आहे, प्रत्येकांना काम आहे. आपण कामातला वेळ देऊन हरिनामासाठी वेळ दिला पाहिजे. आणि तुमच्या बस्तीत तुमचा युगो, तुमचा पैसा सरते शेवटी काही कामी येत नाही. ह्या माणसाने सांगितलं, हे जे सकाळी आयसीयू मधून इथे आले ते काही नाही, गुरुदेवाची शक्ती आहे. गुरुदेव तुमचं सगळं बरोबर करेल. गुरुदेव म्हणजे कोण? जो तुम्हाला ईश्वर मानतो. तुम्हाला जे वाटते की माझा गुरुदेव कोण आहे, माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, तो माझा गुरु. गुरुदेव म्हणजे कोण? माझा अल्लाह आहे, माझा गुरु आहे तो. म्हणजे गुरुदेव म्हणजे कोण? तुमचा तुम्हाला जे वाटते तो गुरु. म्हणजे असं नाही की माझं इथे जे आसन दिलेलं आहे ते पांढऱ्या शुभ्र रंगाचं आहे, का बरं? तिथे निळ्या रंगाचं आसन लावलं असतं, भगव्या रंगाचं लावलं असतं, का नाही लावलं? कारण व्हाईट कलर मध्ये तुम्हाला तुमचा देव, तुम्हाला तुमचं जे तुम्हाला जे काही वाटते ते तुमच्या त्याच्यात स्मरण आहे. आणि है प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो, ना हम रहे अपने लिए हमको सभी से गर्ज है, गुरुदेव यह आशीष दे जो सोचने का फर्ज है. महाराजांनी खूप मोठं कार्य आहे. महाराजांचे भजन तुम्ही जर वाचाल आणि ग्रामगीता प्रत्येकाच्या घरी, पुढल्या वेळेस जर तुम्ही यशवंत भाऊ भजन स्पर्धा घ्याल तर पुढल्या वर्षी ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं असेल त्यांनी नियोजन इथे सुरू आहे. पैसे आता नाही द्यायचे, फक्त नाव घोषित करायचं इथून की मी पुढल्या वर्षीसाठी 5000 रुपये बक्षीस देतो, 3000 रुपये देतो. ही स्पर्धा अखंड चालू राहते. आणि काही 2000 रुपये दिल्यानं काही लोक तर धाब्यावर जाऊन जेवतात. तुमच्या घरी शनिवार रविवार असला चला हॉटेलला जेवायला जाऊ, 4-5 हजार रुपयाचं बिल देऊन देतो. पण हे महाराजांचं कार्य आहे, हे सत्संगाचं कार्य आहे. सत्संगाच्या कार्यात आपण दान केलं पाहिजे ना, आपण काहीतरी दान केलं पाहिजे. आपण कुठं पण दान करतो, दुर्गादेवी बसवतो, त्यानंतर अन्य काही आहे तिथे पण आपण दान करतो, त्याबरोबरच आपण याच्यासाठी पण दान केलं पाहिजे. आणि हा उत्सव आहे, गेल्या 7-8 वर्षानंतर इथे आपल्या सावंगीला भजन स्पर्धा होत आहे. बोरगाव मेघेला पाहुणे गुरुजी भजन स्पर्धा आयोजित करायची.
त्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी प्रार्थना मंदिर उभं केलं. तुम्हाला जर वेळ असेल, तुमच्या मुलांना जर असं वाटत असेल की आपण प्रार्थनेला पाठवायचं आहे, तिथं 20-25 मुलांची रोज डेली डेली प्रार्थना होते, Harmonoum सह Tabala सह शिकवल्या जाते निशुल्क. आपल्याला आपण मुलांना रस्त्याला घेऊन फिरण्यापेक्षा, पहाटे रस्त्याला घेऊन फिरण्यापेक्षा ध्यानाला घेऊन जायचं. तिथे त्या प्रार्थनामध्ये ध्यान होते. आपण रस्त्याला फिरतो ना आणि उडून देते मागून, त्यापेक्षा आपण तिथं ध्यानाला द्यायचं. ध्यान गेल्यानंतर योगा जे काही तुम्हाला करायचं आहे आपण ते केलं गेलं पाहिजे. आपण रात्री फिरायला जातो, आपली अर्ध्या तास 15 मिनिटाची प्रार्थना असते तुकडोजी महाराजांची, खूप काही मोठी प्रार्थना नसते. ती प्रार्थना जरी आपण केली तर तुमच्या जीवनात अतुलनीय बदल होईल. माझं ग्रॅज्युएशन दिव्यात झालं. किती कशात? दिव्यात. म्हणजे माझ्या घरी लाईट सुद्धा नव्हती. यांना माहिती आहे, उत्तमरावजी सुरकार आहे आमची इच्छे Harmonoum, लाईट सुद्धा नव्हती म्हणजे 13 वर्षाच्या अगोदर. महाराजांची एवढी कृपा आहे की आज माझं नावासह आणि गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेलं आहे. ती कशामुळे? इगो नाही ठेवायचं. माझं नाव गेलं पाहिजे, मला विचारलं पाहिजे, हे नाही. तुम्हाला तुमचं नाव तुम्हाला लोकांनाच माहीत पडेल, तुमच्या कार्यामुळे माहीत पडेल की दोड साहेब काय आहे आता, किंवा वैद्य साहेब काय. वैद्य साहेबाचं, दोड साहेबाचं मोठं कार्य आहे. ती कुठे भजन स्पर्धेला कुठे कोणतेही कार्यक्रम असले तर पैसे दान करते. आमची एक उमेश भाऊ कापकर आहे, आमच्या इथं अल्लीपूर, आमचं तर यायचं नव्हतं कारण आमच्या इथं कव्वालीचा कार्यक्रम आहे आणि ते आयोजक आम्हीच आहे. आमचं असं नाही की कव्वालीचा एक कार्यक्रम आहे, शंकरपट आहे. शंकरपट 7.5 लाख रुपयात आम्ही आयोजन केलं गावातल्या लोकांनी. दरवर्षी कंटिन्यू कार्यक्रम चालते. शिवजयंतीचा कार्यक्रम म्हणजे असं नाही की एकच कार्यक्रम, जवळपास 40-50 लाख रुपयाचे कार्यक्रम आम्ही लोकसहभागातून दरवर्षी करतो. शिवजयंती खूप मोठी आहे, नाटक आहे आता शिवाजी महाराजांची आमच्या इथे 3.5-4 लाख रुपयाचं आयोजन आहे. असं नाही, आपण इगो सोडला पाहिजे, गावातल्या नागरिकांना सहकार्य घेऊन, कारण हे गाव आणि शहर हे दोन्ही मिक्स आहे. इथे नुसते शहरातलेच लोक नाही आणि नुसते गावातले नाही, हे मिक्स आहे. म्हणजे दोन्ही बुद्ध्या इथे आहे, अति हुशार आहे ना कमी आहे, मीडियम लोकांना घ्यायचं सोबत आपली स्पर्धा आयोजित करायची. आपल्याला खूप हुशारी लोक पाहिजे नाही ना, खूप हे नाही पाहिजे. आपल्याला आपल्या विचारांना घ्यायचे आणि चांगले लोक जुळले पाहिजेत. आपला कुठेतरी इगो कमी करायचा आणि आपण इथे आयोजनासाठी सहकार्य करा. दिलीप भाऊचं मोठं कार्य आहे, दिलीप भाऊ झाडे यांच्यासाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. माझं तर असं म्हणणं आहे की आपण सर्वांनी पुढील वर्षी आयोजित करावं. आणि मी माझ्या बोलण्यातून काही कमी जास्त बोललो असेल, कोणाचं मन दुखवलं असेल तर मला माफ करावं, कारण वेळेचं भान आणि सगळ्यांना माहित आहे की इथे भजन स्पर्धा कंटिन्यू चालणार आहे. जवळपास 40-50 मंडळाची इथे उद्या पण सेवा होणार आहे, उद्या कंटिन्यू स्पर्धा चालेल. तरी सर्वांनी आज जे लोक आलेत नाही त्यांना इथे उद्या आणा आणि आपल्यासोबत जे पाल्य आहेत त्यांना पण सोबत आणा, का जेणेकरून उद्या सगळ्यात जास्त बाल आणि महिला मंडळ येणार.
कारण आजच्या डेटला 7 ते 8 स्पर्धा आहे, है का पाटील साहेब? 7 ते 8 स्पर्धा आहे पूर्ण महाराष्ट्रात. आणि या स्पर्धांचं आयोजनासाठी हे जे मंडळ आहे ते काही पैशासाठी येत नाही तुमच्या, ते सेवेसाठी येते. यशवंत भाऊकडे पाहून सेवा देण्यासाठी. आता आम्ही येणार नव्हतो, आम्ही हिंगणघाट भजन स्पर्धेला जाणार होतो, पण आम्ही कशासाठी आलो? यशवंत भाऊकडे पाहून आलो. कारण आम्हाला फक्त महाराजांचं कार्य माणसं पाहून आम्ही माणसं घडले पाहिजेत. महाराजांना माणूस द्या, मध्ये माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला, माणसांना माणूस भेटला नाही. महाराजांना माणूस भेटला नाही. माणूस शोधासाठी महाराज निघाले, पण माणूस भेटला नाही. मग आपल्याला तो माणसातला माणूस शोधायचा आहे आणि ते कार्य कोण करणार? ते गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते करतील. आपण आणि इथे मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. आमच्या सोबत आयोजनासाठी आपले सुनील भाऊ टिमांडे आहे, यांचं डेकोरेशन आणि साऊंड आम्ही दरवर्षी अल्लीपूरला आयोजित देतो, दरवर्षी देतो. त्यांचं कार्य हे काही 50-60 हजार रुपयासाठी त्यांचा खर्च आहे, तो इथे लावाचा मजुरीचा खर्च आहे. त्यांचं कार्य गुरुदेवाचं कार्य आहे. भगवी टोपी घालून ते करत असेल तरी पण गुरुदेवाचं कार्य भगवी टोपी घालून करत आहे बा की फक्त त्यांचं हे आहे असं नाही. ते ध्यान आणि प्रार्थनेचं ते प्रतीक काम करतं, ते त्यांच्या गावात पण करतं. त्यांचा मुलगा कीर्तनकार आहे, त्यांचा मुलगा कीर्तनकार आहे. जर संधी मिळाली तर पुढल्या वर्षी ठेवा, आमच्या इथं आम्ही पुढल्या वर्षी ठेवणार आहोत. त्यांचा मुलगा 10 ते 12 वर्षाचा कीर्तनकार आहे आणि इतकं सुंदर kirtan करतो की तुम्हाला एकही माणूस उठू देत नाही. मग हे कशातून घडलं? तो फक्त कीर्तनच करत राहतो का? अभ्यासातही हुशार आहे, अभ्यासातही हुशार आहे. मग हे नाही का आम्ही kirtan करतो किंवा भजन करतो म्हणून फक्त झालं टाळ वाजवलं म्हणजे काही नाही. टाळ वाजवलं म्हणजे कोणी काय समजते शहरात किंवा कोणी आपल्याला म्हणन तर टाळ वाजवतं आणि काय लेकायले काम नाही धंदे नाही चालले टाळ वाजवले, असे लोक बोलणारे बोलतील, बोलणार, त्यांच्या विचाराकडे लक्ष द्यायची नाही गरज. आपल्याला आपला माणूस तयार करायचा, आपला मुलगा माणूस तयार करायचा आहे, आपल्या घरची संपत्ती माणूस तयार करायचा आहे. आणि खरा माणूस जर तयार करायचा असेल तर प्रार्थना करणे गरजेचं आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारावर चालणे गरजेचं आहे, ग्रामगीतेचं वाचन करणे गरजेचं आहे. आणि मी एवढेच बोलतो आणि मला इथे आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. आणि पुढल्या वर्षीसाठी मी आयोजन समितीला विचारून, कारण मी स्वतः एकटा, मी जे मूर्ती दिल्या मी एकट्याने नाही दिल्या, यशवंत भाऊंनी सांगितले, उमेश भाऊ कापकर यांनी 1000 रुपये दिले, आम्ही 2000 3000, कारण आम्हाला अन्य कार्यक्रमाला पैसे द्यावं लागतं आणि आम्ही देऊन देऊ 15-20 हजार रुपये 40 द्यावं लागते, तेवढे पैसे आमचे पण जाते. पण असा विषय नाही का आपण पैसे दिले म्हणजे तो आपला माणूस झाला असं नाही. श्रमदान करणारे लोक पण आपला माणूस आहे. समजा एखाद्या कार्यकर्त्याने 1 रुपया नाही दिला झाडेजी आणि त्याचं कार्य जर तो तिथे जेवणाची व्यवस्था पाहत आहे तर त्याचं कार्य मोठं आहे माझ्या माहितीप्रमाणे. पैसे देणाऱ्या देऊन जातील पण श्रमदान करणारे लोक भेटणार नाही, झाडणारे लोक भेटणार नाही.
पैसे लाखांना मिळेल तुम्हाला, श्रमदान करणारे लोक मिळणार नाही. श्रमदान करणारे लोक जुळवा तुम्ही आणि जास्तीत जास्त महिलांनी यासाठी सहकार्य करा आणि आपल्या गावात हे चांगलं असं आयोजन आहे ते कंटिन्यू चालावं अशी गुरुदेवशरणी प्रार्थना करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबतो आणि इथे सर्वांना जय गुरु. ज्यांना कोणाला पुढील वर्षी करिता बक्षीस द्यायचं असेल यशवंत भाऊ आणि दिलीपरावजी यांना संपर्क साधा. जय गुरु.
धन्यवाद.